मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला मित्रांनो, 2-3 दिवस झाले लय जोरात पाऊस होता आणि वारा पण लय जोरामध्ये होता आणि आता मस्तपैकी पाऊस उघडलेला आहे मित्रांनो. आज एकदम ऊन पडतंय, पाऊस येतो, ऊन पडतोय, पण एकदम मस्त वातावरण आहे आज. तर मित्रांनो, आपण या रानामध्ये आज फिरायला आलेलो आहे. तर मित्रांनो, रानामध्ये फिरत असताना जर पाऊस जर असला तर पक्षी प्राणी एकदम असे म्हणजे जंगलामध्ये फिरायला निघत नाहीत, एक ठिकाणी झाडावरती बसतात. आणि तर मित्रांनो, आज ऊन पडलंय ना, त्याच्यामुळे आपण रानामध्ये फिरायला आलेलो आहे. तर चला मित्रांनो, आज पक्षी प्राणी आपल्याला या ठिकाणी एकदम वातावरणामध्ये कसे फिरताना दिसतात, तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता आहे ना एकदम मस्त असं, हे बघा, एकदम भारी निखरलेले आणि पाऊस येतोय, टायमा टायमाने येतोय, पण जर पाऊस जर आला तर लय जोरामध्ये येतोय. बघा कसं एकदम मस्त असं वातावरण आहे. तर आता ना आपण चाललेलो आहे, पाहूया आता आपल्याला या रानामध्ये ना आज आपण पक्षी पाहणार इथं. पाहूयात आपलं पक्षी असे एकदम आनंद वाटतो पक्ष्यांना, असं ऊन पडल्यानंतर एकदम भारी वाटते. तर चला, आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो ना, रानामध्ये जर फिरायला गेलो ना आपण, तर अनेक गोष्टी बघायला भेटतात हा. तर आता बघा तुम्ही ना, जे झाडावरती मुंग्या असतात ना, त्या मुंग्या पाहिल्या नसतील तर मी तुम्हाला दाखवतोय, कारण ते पूर्ण झाडावरतीच घरटं बनवतात हा. तर बघा, मी तुम्हाला दाखवतो. आता आपण आहे ना, ह्या झाडावरच्या मुंग्या पाहणार आहेत. आपल्याला दिसलं तिथं. तर हे बघा, हा जो मुंग्या, याला मुंगेरा म्हणतोय आम्ही. हा पूर्ण किती उंच झाड असला ना, तरी त्या ठिकाणीच त्याचा ह्या घर बनवतोय. तर बघा, आता याचं घरटं कसं आहे बघा, मी तुम्हाला दाखवतो. बघा, कप्प कप्प्यावारी पूर्ण असं घरटं बनवतो. आणि हेच ना, हे जे घरटं बनवायला नेतात, हे पूर्ण खालून जमिनीवरूनच हे घेऊन जातात. बघा, हे बघ, हे काय काय शेण आहे याच्यामध्ये, गायचं शेण, जनावरांचं, म्हशींचं असं आहेत ना, हे जमिनीवरून घेऊन जातात मित्रांनो. बघा, एक नंबर असं बनते. आणि त्याला थोडंसं फक्त धक्का लावला ना, तर अख्ख्या मुंग्या बाहेर येतात. बघा, आता आपण आहे ना थोडंसं त्याला हे करू. बघा, सर्वच बाहेर येतात डायरेक्ट धावून. थोडंसं जर हलवलं ना, पूर्ण अख्खा मुंग्याच घरातून बाहेर. तर बघा मित्रांनो, कशा पद्धतीने बनवलं त्यांनी आणि भिजत पण नाही. हे बघा, त्यांच्या आतमध्ये ना हे पूर्ण वाळलेले बघा जागा त्याची. याला म्हणतात मुंगेरा, आम्ही याला मुंगेरा म्हणतो, कारण हे ना जर झटलं ना हाताला, बघा एकदम बघा कसा झटतोय बघा, हा बघा कसा चावत आहे, एकदम पूर्ण हाताला पूर्ण झटते बघा, एकच ठिकाणी चावा घेतात डायरेक्ट पूर्ण झटूनच. बघा मित्रांनो, पूर्ण चावा घेतात. हा आहे मुंगेरा. फुलपाखरू सुद्धा मित्रांनो बघा, मध शोधायला आलंय बघा. एकदम मस्त या वातावरणामध्ये ऊन पडलं, हे कशी फुलं गाव असतात ती.
मित्रांनो, असं ऊन पडलं ना तर आपल्या या रानामध्ये सर्वात जास्त आनंद होतो तो म्हणजे मोरांना आणि लांड्यांना. तर मित्रांनो, ह्या अशा या वातावरणामध्ये ना लगेच मोर मला सुरुवात करतात मित्रांनो. तर आपल्याला ना या ठिकाणी ज्या ठिकाणी मोर आहेत त्या रानामध्ये आता आपण चाललेलो आहे आणि त्या ठिकाणी ना सतत मोर मिमत असतो मित्रांनो. फक्त आपल्याला लय जपून जायला लागत आहे तरच ते आपल्याला दिसतात. तर मित्रांनो, व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा. आपण आहे ना आज लांड्या पाहणार आहेत, कारण ह्या अशा या वातावरणामध्ये ना लांड्या आणि मोर हे एकदम मैदानामध्ये असे निघत आहेत फिरायला, चरायला. थोडं आकर्षण वाटल्यामुळं आपण इथे थांबले मित्रांनो. बघा या झाडाचा खोड किती मस्त एकदम भारी वाटत आहे बघा, पिवळा पिवळा कलर झालाय त्याला, किती मस्त वाटतंय बघा, एकदम भारी. आता आपण या रानमाळावर आलोय. तर ह्या रानमाळावरतीच मित्रांनो मोर आणि लांड्या ह्या वातावरणामध्ये निघत आहेत मित्रांनो. तर आपल्याला या ठिकाणी आवाज आलेला आहे, त्याच्यामुळे ना आता आपण ना जास्त जोरात न बोलता आपण आता पुढे समोर जाताना ना एकदम झाडाच्या आडोशा आडोशाने जाणार आहेत, तरच आपल्याला ह्या लांड्या किंवा मोर बघायला भेटतील. नाही तर आपलं जर कडका लागला ना तर आपल्याला ह्या रानचं पक्षी जनावर कधीच बघायला भेटणार नाही.